तर मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री बावनकुळे आणि गिरीश महाजनांचा एका कारमध्ये बसलेला व्हिडिओ व्हायरल झाला होता. या दाटीवाटीबद्दल अजित पवारांना पत्रकारांनी विचारलं, त्यावर अजित पवार काय म्हणाले तुम्हीच ऐका.
इतके मूर्ख लोक आहेत, म्हणजे ज्यांनी तो व्हिडिओ व्हायरल केलाय ते प्राईम मिनिस्टरच्या दौऱ्यामध्ये प्रत्येक गाडीमध्ये कुणी बसायचं काय बसायचं ते सगळं चेक केलं चेक करत असतात. आम्ही पुढं एकनाथराव शिंदे ड्रायव्हर होता, मागं मी, चंद्रशेखर बावनकुळे आणि देवेंद्र फडणवीस होते. परंतु आमचे सहकारी मंत्रिमंडळातले गिरीश महाजन, त्यांना इथं जखम झाली अजूनही बघा, आणि त्यांना गाडी तिथं राहिली नाही, सगळ्या गाड्या कॉन्वॉय एकदम निघाला. तर मी त्यांना म्हणलं की या आपण दाटीवाटीनं पुढं फरलांग दोन फरलांगच जायचंय, पटकन जाऊ. शेवटी आम्ही काय रुबाब दाखवणारी माणसं नाही, आम्ही गाठ दाटीनं गर्दीनं सगळ्यांना सामावून घेऊन जाणारी माणसं आहोत. त्याच्यावर मला त्याला विश-, त्या गोष्टीला फार महत्त्व द्यावं असं अजिबात वाटत नाही.